नांदेडच्या रेल्वे स्थानकावरती पोलिसांनी मॉकड्रिल केलाय. दहशतवादी हल्ला झाल्यास त्याचा प्रतिकार कसा करावा याची प्रात्यक्षिकं पोलिसांनी सादर केली आहेत. दरम्यान प्रात्यक्षिक सुरू झाल्यानंतर पोलिसांना बघून प्रवासी मात्र भांबावून गेले होते. नांदेडच्या रेल्वे स्थानकावरती पोलिसांनी मॉकड्रिल केलाय. दहशतवादी हल्ला झाल्यास त्याचा प्रतिकार कसा करावा याचं प्रात्यक्षिक पोलिसांनी केलं आहे. नांदेड रेल्वे स्थानकावरती हा मॉकड्रिल करण्यात आला. या प्रात्यक्षिकामध्ये लोहमार्ग नांदेड पोलीस, रेल्वे पोलीस, जलद कृती दल, श्वान पथक, अग्निशामक दल असे 80 ते 90 जवान या ठिकाणी आणि पोलीस अधिकारी सहभागी झाले होते. गर्दीच्या ठिकाणी हल्ला झाल्यास महाराष्ट्र पोलीस सतर्क आहेत असा संदेश प्रवाशांना देण्यात आला. प्रात्यक्षिकाची सुरुवात झाल्यावरती पोलिसांना पाहून प्रवासी मात्र अचंबित झाले होते.
दहशतवादी हल्ला जर झाला म्हणजे गर्दीच्या ठिकाणी, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी ज्यावेळेस दहशतवादी हल्ला होतो तर त्या ठिकाणी कशा प्रकारे त्याला आपण प्रतिकार करून त्या दहशतवाद्यांना ताब्यात घेतो या संबंधानेच प्रात्यक्षिक आज दहशतवादी हल्ल्या संबंधाने एक प्रात्यक्षिक मॉक ड्रिल या ठिकाणी आपण घेतलेला आहे. सदर मॉक ड्रिल मध्ये railway police station Nanded, QRT, ATC, ATB, RPF चे जवान, त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्स, अग्निशमन दल येथील अधिकारी व जवान असे 80 ते 90 अधिकारी जवान यांनी सहभाग नोंदवून या ठिकाणी टेररिस्ट अटॅक संबंधाने प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे. तरी सर्व प्रवाशांनी अतिशय निर्भीड राहावं की दहशतवादी हल्ला जरी झाला तरी आपले महाराष्ट्र पोलीस, QRT, RCP हे सर्व जवान सतर्क आहेत.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.